सर्वांना श्री स्वामीसमर्थ. आज आपण बघणार आहोत सर्वपित्री अमावस्या विशेष पितरांची सेवा. या पूर्ण 15 दिवसांमध्ये आपण पितृंची वेगवेगळी सेवाही केलेली आहे. बऱ्याच जणांकडनं नसेल झाली तर त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची ही शेवटच्या दिवशीची सेवा. त्याचबरोबर ज्यांनी कुणी सेवा केली आहे त्यांनीसुद्धा ही सेवा करणे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण कमी वेळेची आणि अत्यंत प्रभावी ही सेवा म्हणजे शेवटच्या दिवशी आपल्याला पितृंचा आशीर्वाद हा घेण्यासाठी अत्यंत सोपी ही सेवा आहे. तर ह्यामध्ये कोणती सेवा आपल्याला करायची आहे हे आज आपण बघणार आहोत. तर आपण या पूर्ण 15 दिवसांमध्ये पितृंसाठी पितृ अष्टक हे हवनयुक्त केलेले असेल किंवा पितृसूक्त वाचलेले असेल किंवा कुणी भागवत पारायण केलेले असेल तर ही संपूर्ण सेवासुद्धा आपल्याला अत्यंत लाभदायक आहे. पण त्याचबरोबर आपल्याला शेवटच्या दिवशी म्हणजे सर्वपित्री अमावस्येच्या दिवशीसुद्धा पितृंसाठी ही महत्त्वाची सेवा करणे गरजेचे आहे. असे म्हणतात या पूर्ण 15 दिवसांमध्ये पितृंचा वास हा धर्तीवरती असतो. तर शेवटच्या दिवशी म्हणजे सर्वपित्री अमावस्येला पितृ हे परत जात असतात. तर जाता जाता आपल्याला पितरांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची ही सेवा आहे. या दिवशी म्हणजेच यावर्षी सर्वपित्री अमावस्या आलेली आहे 2 ऑक्टोबरला. तर आपल्याला सकाळी 12 ते 12:30च्या दरम्यान आपल्याला दही भाताचा उतारा हा करायचा आहे. म्हणजेच काय तर आपल्याला भात हा शिजून घ्यायचा आहे आणि त्यावरती दही, काळे तीळ टाकून आपल्याला पितरांना घास हा द्यायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला जो तुम्ही घरामध्ये नैवेद्य करत असाल त्याचासुद्धा घास पितरांना द्यायचा आहे. जर तुम्ही तुमच्या पितरांना अगोदर नैवेद्य करून झाला नसेल तर या दिवशी सर्वांनीच शेवटच्या दिवशी पितरांना संपूर्ण स्वयंपाक करून पितरांसाठी आपल्याला घास हा द्यायचा आहे. ही झाली आपली सकाळची सेवा. त्याचबरोबर या दिवशी रात्री आपल्याला एक महत्त्वाची आणि अत्यंत सोपी ही सेवा करायची आहे. ती म्हणजे रात्री आपल्याला कणकेचा दिवा करायचा आहे आणि त्याला 4 दिशाला त्यांच्या तोंड हे करायचं आहे आणि त्यामध्ये 4 वाती टाकून आपल्याला हा दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर हा जो दिवा आहे हा कणकेचा असणार आहे आणि यामध्ये वात टाकल्यानंतर आपल्याला यामध्ये तिळाचं किंवा मोहरीचं तेल हे टाकायचं आहे. त्याचबरोबर हा दिवा आपल्याला घरातून बाहेर दरवाजाच्या दक्षिण दिशेला याचं तोंड करून हा दिवा लावायचा आहे. जर तुम्हाला घरा बाहेर लावणे शक्य नसेल तर तुम्ही घरामध्ये आपलं जे पाणी ठेवण्याचा माठ असतो किंवा तुम्ही जिथे कुठे प्यायचं पाणी ठेवत असाल त्या ठिकाणीसुद्धा हा दिवा लावू शकता. त्याचबरोबर आपल्याला रात्री एक अत्यंत महत्त्वाचा उपाय या दिवशी करायचा आहे, तो म्हणजे अशा प्रकारे आपल्याला वाटीमध्ये तांदूळ भरून घ्यायचे आहे आणि त्यावरती 3 ते 4 कापूरच्या वड्या आपल्याला टाकायच्या आहे. आणि हा जो कापूर घेतलेला आहे आणि हे तांदूळची वाटी आहे ही सुद्धा आपल्याला घरातून बाहेर दरवाजामध्ये ठेवून याला हा कापूर जाळायचा आहे. आणि हे जाळत असताना तुम्ही पितृस्तोत्र म्हणू शकता. जर नसेल तुम्हाला बाहेर म्हणणं शक्य तर तुम्ही घरामध्ये येऊन दक्षिण दिशेला तोंड करून हे पितृस्तोत्र वाचायचं आहे. त्यानंतर हे जे सर्व तांदूळ आपल्याला रात्रभर बाहेर ठेवायचे आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आपण आंघोळ करण्या अगोदर आपल्याला शक्य असेल तर हे तांदूळ घेऊन आपण पिंपळाच्या झाडाजवळ टाकायचे आहे. जर नसेल जर शक्य तर आपण हे आंघोळ झाल्यानंतरसुद्धा हे तांदूळ घेऊन पिंपळाच्या झाडाजवळ आपल्याला टाकून द्यायचे आहे. अशा प्रकारे ही सर्व सेवा आपल्याला पितृंच्या चरणी अर्पण करायची आहे आणि त्यांचा आशीर्वाद हा घ्यायचा आहे. म्हणजे जाता जाता आपले पितृ हे आपल्याला आशीर्वाद देऊन जातील अशी ही संपूर्ण सेवा आपल्याला या शेवटच्या दिवशी करायची आहे. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला जरूर लाईक करा, शेअर करा आणि अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकन दाबायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ.